देखत जवळपास दोन कोटी बावीस लक्ष महिलांपर्यंत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ वितरित करू शकलेलो आहोत आणि साधारणपणे काल आणि आज आम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा लाभ सुद्धा म्हणजे जसं आपण रक्षाबंधनच्या दोन दिवस आधी ओआयमी मध्ये आपण तीन हजार चा सन्मान निधी आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला तशाच पद्धतीनं आपण भाऊबीजच्या आधीच तीन हजार चा लाभ आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंट मध्ये डीबीटी द्वारे उपलब्ध करून दिलेला आहे आणि आज आपल्या मराठवाडा विभागातील सर्वच महिलांना आम्ही कालच्या दिवसापासूनच हा लाभ उपलब्ध करून दिलेला आहे आज आपल्या छत्रपती संभाजीनगर मध्ये साधारणपणे सहाशे सतरा कोटी आपण या योजनेच्या अंतर्गत उपलब्ध करून दिलेले आहेत आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो दुसरा ऐतिहासिक निर्णय आणि खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचा आणि महिलांना सुरक्षित वातावरण देण्याच्या दृष्टिकोनातून महिला व बालविकास विभागाअंतर्गत आपण पिंक रिक्षा योजना आणली आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना यशस्वी करण्यामध्ये माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस आशा सेविका असतील सी आर पी असतील त्याचबरोबर ग्रामसेवक डेटा ऑपरेटर या सगळ्यांनीच मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत घेतली आणि खऱ्या अर्थानं या महायुतीच्या सरकारने एकही घटक किंवा त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवला आणि माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांची गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी होती की आमच्या मानधनामध्ये वाढ व्हावी तर तुटपुंजी वाढ ही वेळोवेळी करण्यात आलेली आहे पण पाच हजार आणि तीन हजार म्हणजे अंगणवाडी सेविकांसाठी